खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार बबनराव शिंदे यांच्या वाहनासमोर फेटली गाजर माडा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना त्यांच्याच मतदारसंघात शेतकरी तसेच मराठा समाजाच्या रे रोषाला सामोरे जावे लागले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माड्याचे आमदार बबनराव शिंदे यांच्या समेत खासदार निंबाळकर हे माडा तालुक्यात असताना त्यांच्या वाहनाच्या समोर चक्क गाजराचा पाऊस पाडून त्यांचा निषेध करण्यात आला या घटनेची चित्रपित समाज माध्यमांवर प्रसारित झाले असून त्यात पोलीस बंदोबस्तात निघालेला खासदार निंबाळकर यांच्या मोटारीवर काही तरुण गाजरे टाकताना दिसतात माडा तालुक्यात रांजणी गावाजवळ हा प्रकार घडला रांजणी आलेगाव गार अकोले टाके आडेगाव या नवीन रस्त्याच्या भूमिपूजनासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार बबनराव शिंदे हे आले होते त्यांच्यासोबत पोलिसांची सुरक्षा व्यवस्थाही होती परंतु त्यांच्या वाहनां वाहनावर गाजर फेकणारा हा भाजपचाच स्थानिक कार्यकर्ता असल्याचे बोलले जात असून त्यांनी तीन ते चार क्विंटल गाजरे फेकली त्यामुळे रस्त्यावर गाजरांचा अक्षरशः सडा पडला होता खासदार निंबाळकर यांची केवळ विकासाचे गाजर दाखवण्याच्या कोट्या वृत्तीचा निषेध नोंदवण्यासाठी त्यांच्या वाहनावर गाजरांचा पाऊस पडल्याचे सांगण्यात येत आहे दरम्यान या का या संदर्भात खासदार निंबाळकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी असा आंदोलनाचा प्रकार घडलाच नाही आपला माडा तालुक्यातील दौरा निर्विघ्नपणे पार पडल्याचा दावा केला